लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला वरदान ठरलेला ठाणे आणि कोकण पट्टा यावर्षी विधानसभेला सुद्धा सत्ताधारी आघाडीसाठी महत्त्वाचा प्रदेश ठरणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं कार्यक्षेत्र असलेल्या ठाणे जिल्ह्यासह कोकणमधल्या 5 लोकसभा जागांवरच्या महायुतीचं बळ वाढवणारं ठरलंय. हेच बळ विधानसभेला सुद्धा कायम राखण्यासाठी महायुतीला प्रयत्न करावे लागणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 18 मतदारसंघ आहेत. पालघरमध्ये 6, रायगडमध्ये 7, रत्नागिरीमध्ये 5 तसंच सिंधुदुर्गमध्ये 3 मतदारसंघ येतात. मागच्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तत्कालीन भाजप शिवसेना युतीमध्ये भाजपनं 11 तर शिवसेनेनं 15 जागा जिंकलेल्या होत्या. राष्ट्रवादी Congress ला 5 तर इतरांना 8 ठिकाणी यश मिळालं आणि विशेष म्हणजे इथे Congress ला एकही जागा मिळालेली नव्हती. कोकण हा शिवसेनेसाठी जिव्हाळ्याचा आहे. फुटीनंतर शिवसेनेची कसोटी इथेच लागणार आहे. लोकसभेला रत्नागिरीची जागा ठाकरे गटाला गमवावी लागली आणि रायगडमध्ये Ajit Pawar गटाच्या सुनील तटकरेंनी पुन्हा एकदा बाजीसुद्धा मारली. फुटीनंतर मुख्यमंत्री शिंदेंकडे कोकणातील बहुसंख्य आमदार आले. गेल्यावेळी ठाण्यामध्ये भाजपनं सगळ्यात जास्त जागा जिंकून सेनेला अप्रत्यक्ष असा धक्काच दिलेला होता. पण भिवंडीमध्ये लोकसभेला पराभव झाला, त्यामुळे तिथल्या विधानसभेच्या जागा राखणार का हा मेन मुद्दा आहे. ठाणे शहरातील 4 तसंच कल्याण डोंबिवलीतील शहरी जागांवरती महायुतीची स्थिती चांगली आहे असं चित्र आहे. पण ग्रामीण भागातील जागांवरती चुरस राहणार आहे. तिथे Sharad Pawar गटाची सुद्धा ताकद आहे, कारण की सगळ्याच विभागामध्ये महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप हे वरिष्ठांसाठी डोकेदुखी ठरतंय. ज्याचा आमदार त्याच्याकडे जागा हे जरी असं ढोबळ सूत्र असलं तरी सुद्धा उरलेल्या म्हणजेच विरोधी आमदार असलेल्या जागांवरती कोणी निवडणूक लढायची ह्यावरती दावे प्रतिदावे सुरू झालेत. आणि या विभागामध्ये महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटालाच महायुतीशी दोन हात करावे लागणार आहेत आणि त्यांची प्रामुख्यानं तिथे ताकद सुद्धा आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी असा तिरंगी सामना पालघरमध्ये होऊ शकतो. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनं जिल्ह्यातील शहरी जागांवर सातत्यानं पकड ठेवली. तसंच हितेंद्र ठाकूर यांचा मुख्यमंत्री सहित बड्या नेत्यांशी कायम संबंध चांगले राहिलेले आहेत आणि या इमेजचा त्यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये फायदा होतोच आहे. गेल्यावेळी त्यांच्या 3 जागा होत्या. वसई, विरार, नालासोपारा इथे सातत्यानं वस्ती वाढत चालली आहे आणि तसंच मतदारसंघ किंवा मतदार रचनेमध्ये सुद्धा बदल होत चालला आहे. भाजपनं ह्याचा लोकसभेला फायदा उठवलाच आहे. आता विधानसभेला ह्या जागांवर त्यांचं लक्ष आहे. रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या 7ही जागी सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत. शिवसेनेतील फुटीनंतर जिल्ह्यातील 3ही आमदार शिंदेसोबत राहिलेत. जागा वाटप जाहीर होण्यापूर्वी आत्तापासूनच अनेकांनी अपक्ष म्हणून रिंगणात उतरण्याची तयारी सुद्धा सुरू केली आहे. आणि अशा वेळी मित्रपक्षाचे कार्यकर्ते मनापासून किती मदत करतायत ह्यावरती सुद्धा निकाल अवलंबून असतो.
राज्यामध्ये एकेकाळी प्रबळ विरोधी पक्ष अशी ओळख असलेल्या शेतकरी कामगार पक्षाचा जिल्ह्यामध्ये प्रभावही होता. आता ती स्थिती राहिलेली नाहीये. जिल्ह्यामध्ये रासायनिक प्रकल्प मोठ्या संख्येनं आलेत, त्यामुळे रोजगार संधी सुद्धा खूप वाढल्या आहेत. पण सरकारनं जाहीर केलेले अनेक मोठे प्रकल्प अजूनही पूर्ण झालेले नाहीयेत अशी सुद्धा स्थानिकांची तक्रार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीला हात देणारा ठाण्यासह कोकणपट्टा विधानसभेला सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहे का असा प्रश्न पडतोय. रत्नागिरीमधील 5 आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 अशा एकूण जागांपैकी 2019मध्ये शिवसेनेनं 6 जागा जिंकलेल्या होत्या. आता राज्यातील समीकरणं बदलल्यानंतर जिल्ह्यावरती त्याचा परिणाम झाल्याचं लोकसभा निकालामध्ये दिसून येतंय. मुंबईतील राजकीय घडामोडींचे प्रतिबिंब ह्या दोन जिल्ह्यांमध्ये उमटलं. मुंबईमध्ये शिवसेनेचा विस्तार झाल्यावरती त्याचं प्रत्यंतर इथे सुद्धा आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय मानले जाणारे उद्योगमंत्री उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत आणि त्याचबरोबर ठाकरे गटाचे ज्येष्ठ आमदार भास्कर जाधव, राजन साळवी यांना सुद्धा त्यांच्या पक्षाचं आव्हान राखण्यासाठी मेहनत घ्यावी लागते. भाजपसाठी सिंधुदुर्गमधल्या जागा महत्त्वाच्या आहेत. सिंधुदुर्गमध्ये तर यंदा नारायण राणे स्वतः विशेष लक्ष घालून काम करतील, कारण की इथनं त्यांना त्यांच्या लोकांनी खासदार केले, त्यामुळे आता सुद्धा विधानसभेला मतदानासाठी साथ ते घालणारच. सोबतच त्यांचे दोन्ही चिरंजीव निलेश आणि nitesh rane हे सुद्धा सिंधुदुर्गसोबतच संपूर्ण कोकणामध्ये सक्रिय असतील. आता कोकणातील सगळेच बलाढ्य सरदार घेऊन महायुती विधानसभेच्या रणांगणामध्ये उतरणार आणि त्यावेळी Vidhan Sabha 2024 मोहीम फत्ते करण्यासाठी कोकणातील जनता महायुतीला साथ देणार का, याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा तुमचं राजकीय मत काय सांगतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.